माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात 15 जानेवारी रोजी धाराशिव जिल्ह्यात भव्य कांदा मोर्चाचे आयोजन.
PM साहेबांच्या दारात जाणार आहोत.
धाराशिव जिल्ह्यात 15 जानेवारी रोजी राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात भव्य कांदा मोर्चाचे आयोजन करण्यात येणार आहे.
आहे तर येत्या काळात लोकसभेची आमच्या घरात
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार असून मोठ्या प्रमाणात शेतकरी मोर्चामध्ये सामील होणार आहेत.
आपले आपले आणि आम्हाला आज 1 जानेवारी निमित्त आई तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त सातबारा झाला पाहिजे हा स्वाभिमानींना नारा दिलेला आहे आणि हा आम्ही गावागावात घेऊन जाणार आहोत. सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या घरी जाणार आहोत आणि फडणवीस साहेबांच्या सुद्धा घरी जाणार आहोत आणि मुख्यमंत्र्यांसुद्धा घरी जाणार आहोत. आम्ही घरी का जातोय आणि कर्जमुक्त का म्हणतोय? वारंवार पडलेला दुष्काळ, 4 वर्षापासून पडलेले मालाचे भाव आणि यांनी केलेली कोट्यावधी रुपयाची व्यापाऱ्याची कर्जमाफी, उद्योगपत्यांची कर्जमाफी, म्हणून आम्हाला सुद्धा कर्जमुक्ती पाहिजे. तुम्ही जर व्यापाऱ्यांना, उद्योगपत्यांना कर्जमुक्त करू शकता, माफी देऊ शकता, तर शेतकऱ्याचा सातबारा सुद्धा कर्जमुक्त झाला पाहिजे, अन्यथा आम्ही तुमच्या घरावर आल्याबगैर राहणार नाही. हे सुद्धा PMनं CMनं दोघांनाही ध्यानात ठेवावं. येत्या काळामध्ये आमचा शेतकरी तुमच्यावर सडल्याबगैर राहणार नाही, ध्यानात ठेवा.
आदरणीय माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वाखाली येत्या 15 तारखेला 15 जानेवारीला भव्य कांदा मोर्चाचं आयोजन या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये करण्यात येणार आहे. कारण सरकार कांद्याच्या प्रश्नावर बोलायला तयार नाही. आज कांद्याची परिस्थिती विद्रव झालेली आहे, म्हणून 15 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाला धडक मोर्चाचं नियोजन करण्यात येणार आहे.
त्या दिवशी संक्रांत आहे.
हो, संक्रांती जिल्हाधिकाऱ्याच्या दारात होईल आमची.
मागणी काय तुमची?
काय नाही, कांद्याला भाव मिळाला पाहिजे, किमान 50 रुपये कांद्याला भाव मिळाला पाहिजे.